न्यायाधीशासमोरच खून करण्याचा प्रयत्न आरोपीला अटक अत्नी न्यायालयातील घटना न्यायालयीन कामकाज सुरू असताना महिलेचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना बेळगाव जिल्ह्यातील अत्नी न्यायालयात घडली आहे मीनाक्षी रामचंद्र शिंदे वयवर्ष पन्नास असे हल्ला झालेल्या महिलेचं नाव आहे त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत कोतनटी येथील बाबासाहेब चव्हाण हल्ला केलेल्या आरोपीचं नाव आहे संपत्तीच्या वादातून मीनाक्षी व बाबासाहेब यांनी न्यायालयात धाव घेतली होती याच विषयावरून दोघांच्या मध्ये बाबासाहेब यांनी केला केला आहे महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न असता जीव वाचवण्यासाठी महिला कोर्ट हॉलमध्ये घुसली प्रधान दिवाणी न्यायाधीशांच्या समोर घडलेल्या घटनेमुळे काही वेळ भीतीचं वातावरण पसरलं होतं महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेल्या व्यक्तीला अत्नी पोलिसांनी अटक केली आहे या घटनेमुळे कोर्ट परिसरात गोंधळ उडाला